मिरज तालुक्यातील बेळंकी येथून सलगरे मार्गे कर्नाटकच्या दिशेने जाणारा एक मळी वाहतूक करणारा डंपरचा अपघात झाला आहे आणि ही घटना आज अकरा फेब्रुवारी रोजी दुपारी चारच्या सुमारास घडली आहे. बेळंकी येथील गंगाटेक नजीक असणाऱ्या कॅनॉलमध्ये मोलॅसिस घेऊन जाणारा ट्रक उलटून अद्याप दहा दिवसांचा कालावधी उलटला नसतानाच आणखीन एक अपघात याच सलगरे मिरज मार्गावर झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मिरज ते सलगरे या मार्गावरील बेळंकी हद्दीमध्ये एका हॉटेलनजीक बेळंकीहून सलगरेच्या दिशेने मळी घेऊन जाणारा कर्नाटक पासिंग असणारा एक डंपर, ज्याचा क्रमांक के ए पंचवीस बी ब्याण्णव सत्याऐंशी हा भरधाव वेगाने जाणारा ट्रक नागमोडी वळणात वेगावर नियंत्रण न ठेवता आल्याने बॅरिकेडला जाऊन धडकून उलटला आणि यावेळी या डंपरची ऑइल आणि डिझेल गळती सुरू झाली. या गळतीमुळे दुचाकी वाहनधारकांना मोठ्या अडचणीचा सामना यावेळी करावा लागला. रस्त्यावरून ऑइल आणि डिझेलचे लोंढे जात असल्याने अनेक दुचाकीस्वार यावेळी घसरून पडण्याचे प्रकार घडत होते. या वळणावर याआधीसुद्धा अनेक अपघात घडलेले असून कित्येकांना या ठिकाणी आपला जीव गमवावा लागलेला आहे. अपघातग्रस्त या डंपरमधील चालकाला तात्काळ उपचारासाठी बेळंकीच्या दिशेनं रवाना करण्यात आलेला आहे आणि यावेळी फारसे काही गंभीर इजा झाली नसल्याचे घटनास्थळी नागरिकांमधून सांगण्यात येत होते. हा ट्रक उगार येथील असून ट्रक उलटल्याने शेजारी मळी उलटून वाहतुकीची अडचण झाली होती.